नमस्कार मंडळी, स्वागत आहे Pratu's life and living या आपल्या खास यूट्यूब चॅनलमध्ये. मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहोत ते म्हणजे थंडीच्या दिवसात रात्री झोपण्यापूर्वी चेहऱ्यावर काय लावलं तर त्वचा फुटणार नाही, काळवंडणार नाही, ड्राय पॅचेस गायब होतील आणि ग्लो असा येईल की सगळे विचारतील, अगं काय लावतेस नेमकं तू चेहऱ्याला, कशाने तुझा चेहरा एवढा सुंदर झालाय? हे प्रश्न तुम्हाला बाकी सगळे लोक विचारतील. आणि हो, हे सगळं घरच्या स्वयंपाकघरातील नैसर्गिक साहित्यानं बनवता येणार आहे. कुठलेही एक्सपेन्सिव्ह क्रीम वापरायचे नाहीयेत आणि त्याचे कुठलेही साईड इफेक्ट नाहीयेत. फक्त प्युअर आयुर्वेदिक स्किन केअर आपण वापरणार आहोत. तर मैत्रिणींनो, त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. ह्या व्हिडिओमध्ये मी 3 असे फेस पॅक सांगितले आहेत जे की खूप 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 चांगला रिझल्ट देतात. तुमचे विंटरमधील सगळे स्किन केअर प्रॉब्लेम याने दूर होतील. मैत्रिणींनो, नेहमीच थंडी आली की आपला चेहरा करकरीत होतो, नाकाच्या बाजू फुटायला लागतात, ओठांवरती लिपस्टिक नीट व्यवस्थित बसत नाही, मेकअप फाटतो, सगळं काही केकी केकी वाटतं. मग कधी वाटतं ग्लो असतो, म्हणजे ग्लो असता तर छान दिसलं असतं. परंतु ह्याचं कारण नेमकं काय असेल? खरं कारण आहे त्वचेतील तेल आणि ओलावा थंडीमध्ये कोल्ड एअरमुळे म्हणजेच थंड हवेमुळे कमी होतो. मॉइश्चर थीफ हवा ही असते, म्हणजे मॉइश्चर चोरून नेणारी ही हवा असते. आपल्या त्वचेतील पाणी थंडीमध्ये खेचून घेतलं जातं, त्यामुळे त्वचा ओरडत असते की मला हायड्रेशन द्या, मला हायड्रेशन द्या. आज आपण ह्याच त्वचेला विंटर ग्लोचं गिफ्ट देणार आहोत असं तुम्ही समजा. मग या व्हिडिओमार्फत आपण आजचे 3 जादुई फेस पॅक जे ओव्हरनाईट तुम्हाला ग्लो देतील ते बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ व्यवस्थित स्टेप बाय स्टेप शेवटपर्यंत बघा. तर आता आपण पाहूया पहिला फेस पॅक. पहिला फेस पॅक बनवण्यासाठी तुम्हाला दूध, केशर, ॲलोवेरा लागेल. हा एक ग्लो बूस्टर फेस पॅक आहे. यासाठी लागणारं साहित्य असं की कच्चं दूध घ्यायचं 2 चमचे भरून, 2-3 केशरांचे धागे घ्यायचे, एक चमचाभर फुल भरून एकदम ॲलोवेराचं जेल घ्यायचं. हे झालं साहित्य. आता हे साहित्य प्रत्येकाच्या घरामध्ये नेहमी अवेलेबल असतं. आता ह्या साहित्यापासून आपल्याला फेस पॅक बनवायचा आहे. कसा तर थोडंसं दूध गरम करून त्यात केशर भिजवायचं. दूध फार गरम नाही केलं तरी चालतील. केशराचा रंग सुटला की त्यात ॲलोवेरा जेल घालायचं. छान स्मूथ अशी पेस्ट तयार करायची. ही झाली आता फेस पॅकची पेस्ट. आता हे वापरायचं कसं तर लावण्या अगोदर चेहरा स्वच्छ धुवून काढायचा.
आणि नाईट सिरमसारखं हलकं सर्क्युलर मोशनमध्ये चेहऱ्यावर मसाज करून लावायचं. रात्रभर तसंच ठेवलं तरी चालेल. आता हा फेस पॅक जर तुम्ही चेहऱ्याला लावला तर नेमके ह्याचे फायदे काय काय होतात? तर सगळ्यात महत्त्वाचा पहिला घटक तो म्हणजे दूध. दूध आपली स्किन ब्राईट करण्यासाठी मदत करतो. ॲलोवेरा स्किन रिपेअर करण्यासाठी मदत करते. केशर तुम्हाला ब्रायडल ग्लो देतो, जो ग्लो फक्त ब्राईडसाठी नाही तर तुमच्यासाठीही बेस्ट आहे. आणि ह्या फेस पॅकमुळे तुमचे डार्क स्पॉटसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात मदत होतात. मग मैत्रिणींनो, मला तुम्ही सांगा, केशर स्किनसाठी याआधी तुम्ही कधी वापरले का? येस ऑर नो कमेंटमध्ये मला जरूर सांगा. आता ह्यानंतर आपला दुसरा महत्त्वाचा फेस पॅक बघणार आहोत. हे सगळे फेस पॅक कुठल्याही स्किन टाईपसाठी सुटेबल आहेत. दुसरा फेस पॅक हनी मुलतानी ग्लिसरीन म्हणजेच अँटी क्रॅक मॉइस्ट पॅक ह्याला तुम्ही म्हणू शकता. होय, ह्यासाठी लागणारं साहित्य काय, तर दुधावरची साय घ्यायची, मलाई म्हणजे एक चमचाभर साय घ्यायची, एक चमचाभर मध घ्यायचा, मुलतानी माती घ्यायची एक चमचाभर आणि 4-5 थेंब ग्लिसरीन घ्यायचं. फेस पॅक कसा बनवायचा, तर पेस्ट सारखी कन्सिस्टन्सी ह्याची घ्यायची, तो चेहऱ्यावर व्यवस्थित लावायचा फेस पॅक आणि 15 मिनिटे चेहऱ्यावर ठेवायचा. फक्त माइल्ड पाण्याने धुवून टाका. रात्री मॉइश्चरायझर लावा. हे फेस पॅक लावून धुतल्यानंतर मॉइश्चरायझर लावा. ह्यानंतर ह्याचे तुम्हाला फायदे जे मिळणार आहेत, तर तुमच्या चेहऱ्यावरचा जो ड्रायनेस आहे तो एकदम गायब होईल, गुलाबी सॉफ्टनेस तुमच्या गालांवर येईल, फाईन लाईन्स कमी होतील, त्वचा ताठ आणि एकदम स्मूथ होईल. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा की जो मध तुम्ही वापरताय तो 100% नैसर्गिक असावा. अडल्ट्रेटेड मध वापरू नका, कारण त्याचे साईड इफेक्ट तुमच्या स्किनवर नक्की होऊ शकतात. तिसरा फेस पॅक जो आहे तो ऑरेंज पील, टर्मेरिक आणि व्हिटॅमिन ईचा फेस पॅक. ह्या फेस पॅकला तुम्ही पिगमेंटेशन इरेझर करणारा फेस पॅक असंही म्हणू शकता. संत्र्यांच्या सुक्या सालीची पूड घ्यायची आहे, एक चमचाभर संत्री वाळवून घरीच बनवायची पूड, त्यामध्ये एक चिमूटभर हळद घालायची, व्हिटॅमिन ईची कॅप्सूल जी कुठल्याही मेडिकल स्टोअरमध्ये मिळते ती घ्यायची, एक कॅप्सूल तुम्ही वापरायची आहे. पाणी किंवा गुलाबजल घालून ह्याची पेस्ट बनवायची, हे चेहऱ्यावर लावायचं.
आणि 20 मिनिटं ठेवायचं. फक्त संध्याकाळीच हे वापरा. हे वापरल्यानं तुम्हाला जो ब्राईटनेस येईल, जो ब्राईटनेस तुम्हाला टर्मरिक म्हणजे हळद देईन, तो तुम्ही स्वतः दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यावर आरशात बघा. ह्याचे फायदे काय होतात तर तुमच्या चेहऱ्यावर जो अनइव्हननेस असतो किंवा काळसरपणा असतो तो कमी होईल, डेड स्किन निघून जाईल, विंटर टॅन कंट्रोल होईल आणि स्किनवरचे पोर्स टाईट होतील. तर मग मला सांगा, तुमच्या चेहऱ्यावर पिगमेंटेशन नेमकं कुठं आहे? नाकाभोवती, ओठांभोवती, गालावर, कपाळावर, कुठल्या भागामध्ये म्हणजे तुमच्या चेहऱ्यावर पिगमेंटेशन आहे, डार्क एरिया आहे, कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि त्याचबरोबर तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात, म्हणजे कोणत्या गावातून, कुठल्या शहरातून पाहत आहात हे मला कमेंट करून नक्की जरूर सांगा, जेणेकरून मलाही समजेल की माझा हा व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचला आहे. आता जसं की मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं होतं, एक बोनस टिप मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, ते म्हणजे ओव्हरनाईट लिप ग्लो मास्क. एका रात्रीत तुमचे ओठ एकदम ग्लो आणि मौसूद बनवण्यासाठी काय करायचं तर मध, गुलाबजल आणि थोडंसं नारळ तेल घ्यायचं. ओठांना बेबी सॉफ्ट फिलिंग येईल यामुळे. ह्याची पेस्ट ओठांवर हलक्या हातानं लावायची. फक्त प्रिकॉशन काय घ्यायची, कुठली काळजी घ्यायची, जर तुमची स्किन सेन्सिटिव्ह असेल तर अगोदर तुमच्या हातांवर ह्याची पॅच टेस्ट करून घ्या. फेस पॅक बनवताना जास्त प्रमाणात केशर अजिबात वापरू नका, ते स्किनसाठी हानिकारकही असू शकतं किंवा ते महागही आहे. त्याचबरोबर स्किन जर ॲलर्जी असेल तर डॉक्टरांची ॲडव्हाइस तुम्ही नक्की घ्या. चेहऱ्यावर रोज कुठला ना कुठला फेस पॅक लावत जाऊ नका, आठवड्यातून 3 वेळा लावा आणि कधीही नेहमी एकाच प्रकारचा फेस पॅक आठवड्यातून म्हणजे एका आठवड्यात एकाच प्रकारचा फेस पॅक वापरा. जर तुम्ही आपला दुधाचा फेस पॅक लावणार असाल तर तोच लावा, किंवा मग मधाचा लावणार असाल तर तोच लावा, किंवा मग जर तुम्ही आपला लास्ट फेस पॅक म्हणजे संत्र्यांच्या पुडीचा लावणार असाल तर तो लावा. तिन्हीपैकी कुठलाही एक जो तुम्ही प्रेफर कराल तो लावा. तर मग मंडळी, ह्यातील कुठला फेस पॅक तुम्ही नाईट रुटीनमध्ये वापरणार आणि तुमचा स्किन टाईप कोणता आहे, ऑइली आहे, ड्राय आहे की कॉम्बिनेशन स्किन टाईप आहे, तुमची स्किन सेन्सिटिव्ह आहे का, कशी आहे हे मला कमेंटमध्ये जरूर सांगा. मैत्रिणींनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, ग्लो मिळवणं हे खरं तर खूप महागडं किंवा महागाचं काम नाही आहे. त्यासाठी खरं तर स्मार्टनेसची गरज असते. निसर्गाकडे सगळं काही असतं, आपण फक्त ते योग्य वेळी वापरायचं कसं, किती प्रमाणात हे ठरवायचं. मग हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच ब्युटी टिप्सची क्वीन बनण्यासाठी Pratu's life and living ला subscribe मात्र न विसरता करा, कारण मी असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ नेहमीच या चॅनलवर घेऊन येत असते. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा आणि चमकत राहा. धन्यवाद.